वंचित महाविकास आघाडीचा बैठकीमध्ये मुंबईमध्ये दोन जागेची मागणी करणार असल्याची माहिती समोर येते. तीस तारीख महाविकास आघाडीची मुंबईमध्ये बैठक होणार आहे आणि मुंबई उत्तर मध्य आणि मुंबई दक्षिण मध्य लोकसभा हे दोन मतदारसंघांची मागणी करण्याची दाट शक्यता आहे. आज वंचित नेते सुजात आंबेडकर या दोन्ही मतदारसंघांचा दौरा देखील करणार आहेत आणि वंचित आता नवीन मागणीमुळे इंडिया आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता आहे. तर वंचित महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये आता मुंबईत दोन जागेची मागणी करणार असल्याची माहिती सध्या प्राप्त होतीये. तीस तारखेला महाविकास आघाडीची मुंबईमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडतीये आणि मुंबई उत्तर मध्य आणि मुंबई दक्षिण मध्य लोकसभा हे दोन मतदारसंघ मागण्याची दाट शक्यता आहे. आज वंचित नेते सुजात आंबेडकर या दोन्ही मतदारसंघांचा दौरा करतील आणि वंचितच्या नवीन मागणीमुळे इंडिया आघाडीमध्ये बिघाडी होण्याची दाट शक्यता आहे. अधिकची माहिती आपल्याला गिरीश कांबळे देत आहेत. तर गिरीश, वंचित आता महाविकास आघाडीच्या बैठकीत दोन जागेची मागणी करणार आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सध्या इंडिया आघाडी म्हणजे राज्यात महाविकास आघाडी जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू आहे आणि वंचितला देखील घेण्याची चर्चा आहे ती मविआकडून सुरू आहे. त्यात आता वंचित दो मुंबईतील दोन जागा मागणार असल्याची आता माहिती आहे ती समोर येते. यामध्ये दक्षिण मध्य मुंबई आहे, ज्या ठिकाणी शिवसेनेची जागा आहे, सेना भवन असलेली ही जागा आहे, त्यामुळे शिवसेना ठाकरे गट ही जागा सोडणार का हे पाहावं लागेल. तर दुसरं म्हणजे मुंबई उत्तर मध्य ही एक जागा मागते, त्यामुळे या दोन जागा वंचित मागत असल्याचं देखील कळतंय. त्यामुळे या दोन जागा मविआ देणार का हे पाहावं लागेल. विशेष म्हणजे ठाकरे गट मुंबईतील चार जागा लढण्यास इच्छुक आहे आणि काँग्रेस दोन, त्यात दुसरीकडे राष्ट्रवादी देखील इच्छुक आहे. त्यामुळे मुंबईतील सहा जागांचा तिढा कशा पद्धतीने सुटतो आणि वंचित जर आलं तर त्यांना कशा पद्धतीने या सर्व डील केली जाते हे पाहावं लागेल. परंतु सध्या तरी ही ज्या दोन जागा मागितल्या जात आहेत त्या दोन्ही जागा या ठिकाणी ठाकरे गट लढण्यास इच्छुक आहे आणि त्यामुळे ठाकरे गट या जागा देईल का हे पाहावं लागेल. कारण ठाकरे गट आणि वंचित आघाडी अशी त्यांची युती आहे, त्यामुळे ठाकरे गटाने ज्या तेवीस जागा मागितलेल्या आहेत त्या तेवीस जागांपैकी किती जागा ह्या त्यांनी स्वतःच्या युतीतील जो वंचित आघाडी आहे त्याला द्यायचं हे त्यांनी ठरवायचं, अशा पद्धतीचे एकंदरीत फॉर्म्युला हा मविआमध्ये ठरलेला आहे. त्यामुळे जर अशा पद्धतीची मागणी केली असेल तर ठाकरे गट नेमकी काय भूमिका घेत आहे हे पाहावं लागेल.
आणि त्याचमुळे ठाकरे गट आता तडजोड करणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. गिरीश, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.